जय श्री मित्रांनो, तर आपल्या जनावरांना जरा वैरण कमी पडत होतं ना, म्हणून गाजर गवताच्या कांड्या लावायच्या होत्या. मग वैरण वाढवण्यासाठी. मग ते ब- काल पाऊस पडलं होता, थोडं ओलं झालं होतं ना, म्हणून आम्ही बेडगण्याचं असं सऱ्या बनवू लागलो. थोडं थोडं खांदत गेलो, जसं कांड्या जमिनीमध्ये पुरतील अशा खड्ड्या काढल्या. मग काय, पाऊस पडल्यामुळे असं बाष्पीभवन होतं ना, म्हणून ऊन पण जास्त होतं आणि हवा पण दमट होती. लई उष्ण वाटत होतं, ग- असं शरीर असं घाम <laughs> पडत होता. मग काय, मारलो की बाहुबली स्टाईल. नंतर चला तर तुम्हाला दाखवतो आपण गाजर तर कशा प्रकारे लावणार आहे. अशा पद्धतीने आम्ही खड्डा काढत होतो. त्या खड्ड्यामध्ये त्या कांड्या ठेवून असं त्यावर माती घालायच्या होत्या. अशा पद्धतीने आपण खड्ड्या क म्हणजे एक सरीसारखं केलं होतं. पाणी देण्यासाठी पाट तर लागतं ना, म्हणून पाटा पाट तयार करायला लागलो. मग काय, नंतर ते सगळं पूर्ण झालं काम. मग आता जनावरांचं बघावं लागेल की, तर मग जनावरांना प पाणी पाजवलो आम्ही. नंतर थोडं मुरघास काढलं जनावरांना खाण्यासाठी. बाकीचं चारा तर काय ठेवलो जनावरांना मुरघास. बघा, थोडं ओलं झालं तर पाऊस झाल्यामुळे. मग कोयता घेतलो आणि गाजर गवत थोडं मारावं लागतं ना, मग ते दूध पण कमी देतं म्हैस. मग चला तर गाजर मारूया. तुम्हाला दाखवतो. ह्या कांड्या होत्या ना, ह्या कांड्या मारून त्या बुजवायच्या होत्या जमिनीमध्ये. मग मग ते गाजर गवत फुटवे असं फुटेल ना, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. दूध घालून येऊस तर आभाळ एक झालतं.